नमस्कार, लोकल कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र माझा व Pratishta Vruttavahiniच्या माध्यमातून लोकल कट्टा हा विशेष कार्यक्रम निवडणूक दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस साठी आपण राबवत आहोत. या दोन्ही वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रत्येक नगरसेवक यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. त्यांचं विजन काय आहे, निवडणुकीच्या रिंगणात ते का उतरले आहेत आणि नागरिकांचा प्रतिसाद, मतदारांचा प्रतिसाद त्यांना कशा कशा प्रकारे भेटत आहे. आज आपण विशेष चर्चा करण्यासाठी लोकल कट्ट्याच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तीन यामध्ये आलो आहोत आणि येथील अपक्ष उमेदवार दत्ता घाडगे यांच्यासोबत आज विशेष रूपाने आपण संवाद साधणार आहोत. दत्ताजी, महाराष्ट्र माझा व Pratishta Vruttavahiniमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात प्रथम हे सांगा की तुम्ही समाज कार्यात होता, त्यानंतर तुम्ही भाजपमध्ये सक्रिय रूपाने एक पदाधिकारी रूपात देखील काम केले आणि आता थेट अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलात. थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार, मी दत्ता घाडगे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात काम करतोय. दोन हजार दहा ला मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून काम करू लागलो आणि त्याच्यानंतर संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार मी दोन हजार तेराला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार तेरा पासून ते आजपर्यंत मी कुठेही न थांबता गेली तेरा वर्ष पूर्ण वेळ भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. मात्र एक भारतीय जनता पार्टीचं काम, पक्षाचं काम करत असल्यानं कुठेतरी साहजिक वाटतं की बाबा आपण निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे आणि लोकांचा प्रतिनिधी म्हणून गेलं पाहिजे, जेणेकरून आपलं काम जास्त चांगल्या प्रकारे करू शकू. त्यानुसार मी दोन हजार सतराला भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मागितली होती. मात्र मला उमेदवारी न देता एकच दिवस अगोदर एका इतर पक्षातल्या माजी नगरसेवकाला घेतला आणि त्याला उमेदवारी दिली. मात्र त्याला दिल्याच्या नंतर त्यांनी शेवटच्या दिवशी शेवटच्या तासाला उमेदवारी काही आर्थिक हितबंध हित असेल किंवा काही जे काय असेल ते मला माहिती नाही, मात्र शेवटच्या क्षणाला त्यांनी उमेदवारी पार्टी घेतली आणि गेल्या वेळी चारच्या ठिकाणी तीनच उमेदवार लढले. त्याच्यामुळे गेल्या वर्षी सुद्धा पूर्णपणे चारचा पॅनल निवडून आला होता. मात्र आमच्या काही लोकांच्या चुकामुळे किंवा काही याच्यामुळे ते राहिलं. मात्र तेव्हा सुद्धा मला वाटलं होतं की आपण राहिलं पाहिजे होतं. मात्र मी पक्षाचा आदेश मानला आणि पुढे आठ वर्षाचं काम करत राहिलो. आणि आता दोन हजार सव्वीस ला सुद्धा ज्यावेळी आम्हाला वाटत होतं की मला उमेदवारी मिळेल, तर आता सुद्धा तीच परिस्थिती आलेली आहे की ऐन टायमिंगला सांगितलं की बाबा आपली युती झालेली आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे पॅनल जो आहे चार चारही नगरसेवक सेनेचे आहेत आणि सेनेला गेलेला आहे. त्याच्यामुळे मी माझ्या सगळ्या जी काही समर्थकांची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये विषय मांडला आणि त्या सगळ्या समर्थकांनी माझ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की दोन हजार सतराची परिस्थिती पण तशीच होती, आता पण तशीच आहे. त्याच्यामुळे आपण आपलं काम तर करतोच आहे, यापुढेही करत राहणारच आहे. मात्र यावेळी कुठल्याही प्रकारे पाठी न घेता यावेळी कशी करून निवडणूक लढायची आणि जिंकायची सुद्धा, म्हणून गेल्या दोन महिन्यापासून आमच्या वेगवेगळ्या तीस वेगवेगळ्या टीम आहेत, त्या टीमच्या माध्यमातून आमचं काम चालू आहे, पूर्ण प्रभाग भर काम चालू आहे.
आणि म्हणून आम्ही म्हणलं ना की आमच्या वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही काम करतो. कोविडमध्ये असेल, सोलापूरला पूर आला त्याच्या माध्यमातून असेल, शैक्षणिक क्षेत्रात अभ्यासिकेच्या माध्यमातून असेल किंवा महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने जे एनिमिया मुक्त भारत अभियान असेल, अशा विविध योजनावरती आम्ही काम करतो, यापुढेही करतच राहणार आहे. मात्र मला असं वाटतं की वर्षानुवर्षे दोन वेळा चार वेळा जे काही नगरसेवक झालेत की ते एवढे होऊन प्रभागाचा मात्र कुठं काही बदल दिसत नाही. मला वाटतं प्रभागाचा विकास काय झाला माहित नाही, मला काही दिसत नाही. मात्र त्या नगरसेवकांचा मात्र नक्कीच विकास झालेला आहे. मला वाटतं की कुठेतरी ह्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. जी युवा पिढी आहे, जी युवा नवीन विचारांनी काम करणारी जी पिढी आहे, ती जर राजकारणात आली तर त्यांच्या विचाराने किंवा त्यांचे जे काही विचार या युवा पिढीचे आहेत त्याच्यानुसार जर नगरसेवक झाला तर तो निवडून आलो तर काहीतरी मला वाटतं वेगळा बदल घडेल किंवा वेगळा विकास घडेल. म्हणून मी यावेळी उभा आहे. आणि मी मला लक्षात मला एक ठामपणे मी सांगू शकतो, जे काही माझे कार्यकर्ते समर्थक आहेत नक्कीच आम्ही जीव निवडून येऊ आणि नगरसेवक म्हणून आपल्यासाठी आमचं काम चालू सुरू ठेवू.
दत्ताजी, काय सांगाल, या प्रभागामध्ये हा प्रभाग गेल्या निवडणुका जशा जाहीर झाल्या त्या दिवसापासून चर्चेत आहे. नाराजी नाट्य खूप मोठ्या प्रमाणात झालं, त्यानंतर बंडखोरी देखील मोठ्या प्रमाणात सुरुवातीला झाली, ती देखील शमवली गेली. तरी देखील आपण आज अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहात. हा पूर्ण प्रभाग शिवसेनेसाठी गेलेला आहे. शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवक या ठिकाणी उभे आहेत. त्यानंतर जे बंडखोरी करून अपक्ष त्यांनी देखील पॅनल बनवलात, तुम्ही मात्र एकटेच या निवडणुकीमध्ये क या विभागातून तुम्ही उभे आहात. नेमकं अपक्ष म्हणून कशी लढाई असणार, काय स्ट्रॅटेजी रचली आणि निवडणुकीमध्ये जिंकण्याचा कसा विश्वास आहे तुमचा?
एक लक्षात घ्या की मी म्हणलं ना की मी गेल्या दोन हजार पासून गेली पंचवीस सव्वीस वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करतोय. मात्र काय आहे की राजकारणात आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या इच्छा नसता नसताना सुद्धा कराव्या लागतात आणि ज्या करायच्या नंतर कराव्या लागतातच. म्हणताना मी माझा जो उद्देश आहे की या विभागातील जे काही सामाजिक विषय असतील, विद्यार्थ्यांचे विषय असतील, शाळेचे विषय असतील, या अशा अनेक विविध विषयावरती मी काम करतो. मात्र मी म्हणलं ना की आमच्या सगळे जे काही समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांसोबत मी काम करतो, सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो. म्हणलं दोन हजार सतराला जो काय माझ्या बाबतीत धोका झाला, म्हणजे एक दिवस अगोदर घेतला आणि त्यांनी शेवटच्या क्षणी माघार घेतली आणि आताही तशीच परिस्थिती आहे. म्हणून मी म्हणलं ना की या प्रभाग तीन मध्ये ना पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत, वोटर आहेत. हे सगळं असताना सुद्धा कुठंतरी राजकीय घडामोडी करून चुकीचा उद्देश ठेवून हे सगळं गेल्या वेळी दोन हजार सतराला सुद्धा पॅनल खराब करण्यात आला, नाहीतर त्यावेळी सुद्धा पूर्ण त्या पूर्ण भारतीय जनता पार्टीचे चारच्या चार नगरसेवक इकडे आले आले असते. आणि आता सुद्धा हे काय नाराजी नाट्य आणि हे जे काय आहे त्या घडामोडी, ह्या घडामोडी कुठंतरी हा प्रभाग चर्चेत आणण्यासाठीच मी ठामपणे सांगतो, गेल्या पूर्ण सतराच्या नंतर सुद्धा आठ वर्षे नऊ वर्षे जे काही काम झालं या विभागामध्ये भारतीय जनता पार्टीचंच काम चालू होतं, तेच काम करत होते कार्यकर्ते. मी छाती ठोकपणे सांगतो, या विभागातील जे काही चार नगरसेवक होते त्यांचं काम असेल आणि माझं एकट्याचं काम असेल, कधीही कुठल्याही विषयात कंपॅरिझन करा, मी छाती ठोकपणे सगळं सांगायला काय तयार आहे. मी म्हणलं ना की या विभागात मध्ये आतापर्यंत जवळजवळ वीस हजार लोकांचं काम केलेलं आहे, विथ डेटा माझ्याकडे आहे. आधार कार्ड शिबिर, पॅन कार्ड असेल, जे काही वेगवेगळे विषय असतील, आरोग्याची शिबिर असतील. त्याच्यामुळे कसं आहे की आत्ताही या विभागातील भारतीय जनता पार्टीला मानणारी किंवा भारतीय जनता पार्टीचे वोटरच जास्त आहेत, मात्र या भारतीय जनता पार्टीच्या वोटरांच्या जीवावरती कुठंतरी शिवसेनेला निवडून यायचंय, ही जी काही कूटनीती आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या वोटर वोटरवरती जी काही शिवसेनेचा जो विश्वास आहे की त्यांच्या मतदानावरती आम्ही आरामात निवडून येऊ, ते जे गणित आहे हे कुठंतरी मनाला माझ्या खटकणार आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो काही इथं वोटर आहे किंवा जे विश्वास ठेवलेला आहे तो विश्वासाला कुठंही तडा गेला नाही पाहिजे. म्हणून मला वाटतं की म्हणताना मी टॅगलाईनच चालवलेली की भाजपा नहीं है तर भाजपा वाला है, कमल नहीं है तर कमल वाला है, अभी नहीं तो कभी नहीं. म्हणजे या प्रभाग तीन मध्ये लोकांना भारतीय जनता पार्टीच्या नगर लोकांनाच नगरसेवक बनवायचं होतं, मात्र या काही राजकीय घडामोडी केल्या गेल्या, हे केल्या गेल्या, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला एक सुद्धा सीट नाही गेली दिली गेली. दोन हजार सतराला झाला तेच आताही झालेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचा जो काही मतदार आहे तो ह्या गोष्टीच्या विचार करतो, ह्या गोष्टी त्याच्या मनात आहे आणि ह्या राजकीय घडामोडीमध्ये त्याच्या मनात प्रचंड राग आलेला आहे. आणि मला माहिती आहे, जरी मी अपक्ष असलो, नारळ ही निशाणी जरी असली तरी मी संघाचा स्वयंसेवक आहे, भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता आहे. आणि आता जरी या राजकीय घडामोडीमध्ये मला अपक्ष म्हणून उभा राहायला लागला असेल, आग्रह समजा आमच्या सगळ्या समर्थकांचा आग्रह असतो, मात्र भारतीय जनता पार्टीचा जो काही वोटर आहे तो माझ्या जी नारळ निशाणी आहे यालाच मतदान करेल आणि आपला जो राग आहे तो नारळ या निशाणीवरती मतदान करून नक्की व्यक्त करेल. आणि मला खात्री आहे लोकांनी जे लोकांच्या मनात आहे ते नक्की तुम्हाला मतदानाच्या स्वरूपात दिसेल आणि सोळा तारखेला विजय हा आमचाच असेल.
नक्कीच सर, तुम्ही तुमच्या प्रभागात खूप कामं केले आहेत, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही काय सांगाल?
जे गरीब विद्यार्थी ज्यांना ट्युशन क्लास जाऊ शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी दोन अभ्यासिका चालवल्या जातात, संस्कार वर्ग आहे. या व्यतिरिक्त महिलांसाठी म्हटलं ना ॲनिमिया मुक्त भारत जो आहे, ॲनिमिया मुक्त महिलांना झाल्या पाहिजे, सक्षम महिला झाल्या पाहिजे, सक्षम महिला झाल्या तर सक्षम कुटुंब होईल, ही जी संकल्पना याच्या माध्यमातून दरवर्षी तीन हजार महिलांचं एन एम एचं चेकअप केलं जातं, त्यांना औषधं वगैरे सगळी मोफत दिले जातात. अँब्युलन्स सर्व्हिस असेल किंवा जे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड शिबिर असेल, ज्येष्ठ नागरिक कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल किंवा जे ऍडमिट होतात किंवा ज्यांना याच्या औषधासाठी किंवा ऑपरेशनसाठी मदत असेल, मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत असेल, असे अनेक विषय असतील आम्ही केलेले आहेत. म्हणजे जे महिलांना शस्त्र प्रशिक्षण असेल, असे अनेक विषय आम्ही या विभागात केलेले आहेत. इव्हन सोलापूरला आता जो पूर आला होता त्या पूरग्रस्तांसाठी सुद्धा या विभागातून जवळजवळ दोन ट्रक माल, जवळजवळ साडेसात टन माल या आम्ही सगळ्या इकडच्या सोलापूर वासियांतर्फे दिला होता. म्हणजे इथले इव्हन कोरोना काळात सुद्धा या विभागात कम्युनिटी किचन चालवलं गेलं, त्याच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार घरांपर्यंत पन्नास हजार लोकांना घरपोच जेवण देण्याचं काम सुद्धा आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे असे अनेक काम आम्ही करतोय. इव्हन या विभागातील ज्या काही शाळा आहेत त्या शाळा गरीब विद्यार्थ्यांसाठी चालवल्या जातात, गरीब विद्यार्थी फी पण देत नाहीत बरेचसे विद्यार्थी असे पण आहेत. तर ह्या शाळेतील शिक्षण चांगलं व्हावं त्याच्यासाठी प्रयोगशाळा असेल, त्याला सोलर सिस्टम असेल, स्मार्ट क्लास क्लासरूम असतील, हायजेनिक टॉयलेट असेल खास मुलींसाठी, पाण्याचं वॉटर फिल्टर असेल, अशा विविध कामं आम्ही प्रत्येक शाळे शाळेमध्ये केलेली आहेत. त्याच्यामुळे या विभागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हा एकच उद्देश आमच्या पुढे आहे आणि त्यासाठी वाटेल त्या गोष्टी आम्ही ज्या काही योग्य आहेत, कराव्या करायच्या आहेत त्या सगळ्या आम्ही करत आहोत.
काय तुम्ही आता आतापर्यंत केलेल्या कामांचा पाढा वाचलाय. येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही कोणती कामं प्रभागासाठी करणार आहात? प्रभागच नव्हे तर शहरासाठी काय करणं तुम्हाला योग्य वाटतंय? काय विजन आहे तुमचं या पाच वर्षासाठी?
या विभागात जर सगळ्यात महत्वाचे जर मुद्दे म्हटलं तर एक आहे पाणी प्रश्न खूप मोठा आहे, दुसरा म्हटलं तर ट्रॅफिकचा विषय आहे, तिसरा म्हटलं तर शिक्षणाचा आहे, चौथा आरोग्य आणि पाचवा आणि सगळ्यात महत्वाचा जर म्हटलं तर क्लस्टर हा विषय आहे. मी म्हटलं ना की सगळ्यात पहिला जो पाणी विषय आहे, या पाणी विषयामध्ये मला वाटतं की या विभागाचा जो नैसर्गिक स्रोत आहे, आपण ठाणे म्हणतो ना की तलावांचं ठाणे आहे, तर या विभागात सुद्धा ज्या काही पाण्याच्या विहिरी आहेत, हातपंप आहेत, त्यांचं कसं पुनरुज्जीवन करून पुनरुज्जीवन करून परत त्या कसं वापरात पाणी येईल त्याच्यासाठी फिल्टर फिल्ट्रेशन प्लांट बसवणं किंवा हे बसवणं, त्या दैनंदिन जीवनामध्ये कसं लोकल पाण्याचा स्रोताचा कसं वापर करता येईल हा विषय केला तर मला वाटतं पाण्याचा प्रश्न लवकर तात्पुरत्या स्वरूपात लवकर सुटेल. दुसरा जर विषय म्हणजे ट्रॅफिकचा, मी म्हणलं ना की काही रस्ते फेरीवाला मुक्त केले पाहिजेत आणि ते केले पण आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिकचा विषय सुटेल. आरोग्याचा विषय जर म्हणलं तर या विभागामध्ये कुठल्याही प्रकारचं चांगलं आरोग्य केंद्र नाहीये, जे आहे ते अपुरं आहे, ते पण बांधकाम इनकम्प्लीट अजून झालेलं नाहीये. तर प्रसूतीगृह असेल किंवा इमर्जन्सी मध्ये मदत पाहिजे असेल तर मला वाटतं एक मोठं आरोग्य केंद्र या विभागासाठी पाहिजे, तेही असणं गरजेचं आहे. आणि या विभागामध्ये शैक्षणिक म्हणलं कुठल्याही प्रकारचं चांगलं शैक्षणिक कॉलेज नाही किंवा मोठं कॉलेज नाही जे डिग्रीपर्यंत, तर ते सुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या विषयामध्ये आम्ही काम करतोय. आणि मी म्हणलं ना की मी निवडून आलो पाण्याचा प्रश्न आम्ही तर नक्कीच सगळ्यात पहिला सॉल्व्ह करू. आणि राहिला क्लस्टरचा विषय, क्लस्टर हे एक क्रांतिकारी योजना नक्कीच आहे आणि मी त्याचा समर्थक आहे. मात्र ही शासकीय योजना कुठेतरी एस आर ए सारख्या योजना रखडत होत्या, होत नव्हत्या, वर्षानुवर्षे त्या रखडल्या जात होत्या. हे होऊ नये म्हणून शासनाने जी क्लस्टर योजना काढली त्या नक्कीच मी समर्थन करतो. मात्र ही योजना राबवताना जी काही इथले स्थानिक आहेत त्यांनी ती योजना व्यवस्थितरित्या लोकांना समजवलं पाहिजे, त्यांना एक नाही तर दहा वेळा समजेपर्यंत सांगितलं पाहिजे. लोकांचं यामध्ये कुठेही नुकसान होणार नाही याचा विश्वास लोकांना म्हणजे विश्वास वाटेल तो पण समजून दिला पाहिजे. आणि लोकांच्या सहकार्याने लोकांच्या पूर्ण शंकाचं निरसन झाल्याच्या नंतरच ही योजना राबवली पाहिजे असं म्हणताय. आणि त्याच्यासाठी जे काही मेहनत असेल किंवा जे काही योजनेची माहिती असेल ही माहिती देण्यासाठी एक सेंटर सुद्धा ठाणे महानगरपालिकेतर्फे या विभागात चालू केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना विश्वासात घेऊन जर एखादी योजना चालू केली ती लवकरात लवकर परिपूर्ण होते असं मला वाटतं.
तुमच्या विभागात अतिक्रमणाचा खूप मोठा विषय होता, त्या आणि त्याची तुम्ही वा वाचा फोडली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माजिवडा मानपाडा प्रभाग समिती म्हणजे आमचा जो प्रभाग तीन पण असेल या विभागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत बांधकाम होत आहेत. मात्र अनधिकृत बांधकाम चालू असताना आम्ही या सगळ्या अधिक ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देतो. मात्र निदर्शनास आणून देऊन सुद्धा हे अधिकारी कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. त्यांना राजकीय पाठबळ होतं. म्हणताना मी म्हणलं ना की आम्ही नंतर मग कायद्याच्या सोबत कोर्टात गेलो आणि हे सगळं उघडकीस आणलं. आणि आता मी म्हणलं ना अशा राजकीय जे नगरसेवक किंवा नगरसेवक असलेला फायदा घेऊन ज्यांनी बांधकाम केलं ते तोडण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत आणि येणाऱ्या काळात त्यांच्यावरती कारवाई तर होणारच आहे. मात्र माझा पहिला प्रश्न आहे, जर अशी अनधिकृत बांधकामं या विभागात होत असतील तर ती अधिकाऱ्यांना म्हणजे त्यांच्या नजरेस आणून देखील सुद्धा या बांधकामांना अभय दिले जाते ते अधिकाऱ्यांकडून, हे कुठंतरी मला वाटतं अयोग्य आहे. आणि ह्या सगळ्याला राजकीय जो हस्तक्षेप आहे किंवा राजकीय राजकारण्यांची जी अनधिकृत बांधकाम आहेत त्याला कुठंतरी हे सगळ्या पाठबळ मिळतंय. म्हणून मला मी आम्ही ह्या अनधिकृत बांधकामाचा जो मुद्दा आहे खास करून हा खूप मोठ्या प्रमाणावरती घेतला, कारवाई सुद्धा झाल्या आणि या पुढे सुद्धा राहणार आहे. एक लक्षात घ्या, त्या नगराचा जर विकास व्हायचा असेल तर कुठंतरी हे अनधिकृत बांधकामं थांबली पाहिजे. लोकांच्या मनात जे काही शासन असेल किंवा शासकीय योजना असेल किंवा ह्याच्याबद्दल आदर असला पाहिजे. कुठेही या अवास्तव किंवा चुकीच्या पद्धतीने विकास झाला नाही पाहिजे, अनधिकृत बांधकामं वाढली नाही पाहिजे. म्हणून आम्ही ह्या सगळ्या अनधिकृत बांधकामाच्या विरोधात ठाम असेल. मी छाती चोपणे सांगतो की माझं कुठलंही अनधिकृत बांधकाम नाही किंवा माझ्या घरातल्यांचं कुठलं नाही. मात्र या विभागात जे काही राजकीय पुढारी आहेत, नेते, नगरसेवक आहेत, त्यांनी असं सांगण्याची हिंमत सुद्धा करणार नाही मी सांगू शकतो. त्याच्यामुळं मी छाती ठोकपणे या पुढे सुद्धा अनधिकृत बांधकामाच्या विरोधात आहे आणि करत सुद्धा राहणार.
सर, चिन्ह आज तुम्हाला मिळ-, मिळालंय, नारळ हे तुमचं चिन्ह आहे अपक्ष, तर तुमचा प्रचार कसा सुरू आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला कशा प्रकारे मिळतोय, काय सांगाल याबद्दल?
निवडणूक आयोगाकडून नारळ हे चिन्ह मिळालेलं आहे. मला वाटतं की अतिशय शुभ शकून आहे आणि आजपासूनच आम्ही नारळ या निशाणीचा प्रचार चालू करतोय. आणि ऑलरेडी मी म्हणलं ना की माझ्याकडे पंचवीस ते वेगवेगळे गट आहेत, ऑलरेडी ते प्रचार करतायत, मोठ्या प्रमाणावरती प्रचार चालू आहे. घरोघरी आमचा एक राऊंड झालेला सुद्धा आहे आणि आता दुसऱ्या राऊंडची सुरुवात होत आहे. आणि मी म्हणलं ना की नारळ ही निशाणी अतिशय योग्य आहे. माझा प्रचार सगळे वेगवेगळे लोक येऊन सगळे आपापल्या लेवलला करतातच आहे. यापुढे आम्ही वेगळ्या पद्धतीने कुठेतरी हटके असा प्रचार करणार आहे आणि नारळ ही निशाणी शुभ शकून आहे. मला असं वाटतं की ही नारळ ही निशाणी आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहे आणि लोकांना आवाहन करणार आहे. जर मी एवढ्या वर्ष काम केलेलं आहे आपल्यासाठी, हे पुढची दहा वर्ष, दहा दिवस सॉरी पंधरा तारखेला मतदान करायचंच आहे, मात्र दहा दिवस कुठेतरी माझ्यासाठी किंवा माझी निशाणी आहे नारळ आहे, हे एक नारळ मला डोनेशनच्या स्वरूपात द्या, समर्थन म्हणून द्यावा आणि मला सहकार्य करावं असं मला वाटतं. आणि मी म्हटलं ना की मानपाडा जैन मंदिरच्या बाजूला माझं ऑफिस आहे, ते ठिकाण आहे आणि मनोरमानगरला पोलीस चौकीच्या समोर रोकडे चाळीमध्ये माझं जुनं घर आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा नारळ समर्थनार्थ एक नारळ देऊन मला आपण सहकार्य करावं, आपला सपोर्ट दर्शवावा, मी एवढीच विनंती करतो या सगळ्या आपल्या माध्यमातून. आणि मी परत एकदा विनंती करतो की आपल्याला जे अपेक्षित या प्रभागाचा विकास आहे, आतापर्यंत जो काही नगरसेवक झाले किंवा आणि स्वतःचा विकास केला, मात्र नगराचा विकास झाला की नाही तुम्हालाच माहिती आहे. म्हणताना हा बदल कुठेतरी झाला पाहिजे. म्हणून मला वाटतं की एक नारळ मला देऊन तुम्ही मला समर्थन दर्शवावं, जेणेकरून माझं काम करण्यासाठी सुद्धा माझी अजून इच्छाशक्ती प्रबळ होईल आणि लोकांमध्ये सुद्धा मी लोकांसाठी सुद्धा अनेक चांगल्या प्रकारे काम करू शकेल.
युवकांच्या नोकरीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे?
आम्ही दोन हजार सतराला एक मोठा रोजगार मेळावा घेतला, दोन हजार अठराला पण खूप मोठा रोजगार मेळावा घेतला. आणि मी माझ्या ऑफिसमध्ये प्रत्येक आमच्या विभागातील जे काही नोकरीसाठी इच्छुक लोक आहेत अशांचा बायोडाटा जमा करतो आणि या आमच्या विभागातील वेगवेगळ्या ज्या काही कंपन्या आहेत तिथं माझा संपर्क आहे, त्यांना ज्या ज्या प्रकारची मॅनपॉवर लागते अशा सगळ्यांच्या मॅनपॉवरच्या बाबतीत माहिती घेतो. जिथे जिथे वॅकन्सी आहे तिथे हे आम्ही बायोडाटा पाठवला जातो. आणि या माध्यमातून म्हटलं ना आम्ही रोजगारासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करतो.
इव्हन इतर ठिकाणी सुद्धा जिथे जिथे नवीन प्रोजेक्ट येतात, नवीन कंपन्या येतात, अशा ठिकाणी आमच्यातील जे काही इच्छुक उमेदवार आहेत किंवा इच्छुक मुलं आहेत अशांसाठी आम्ही प्रयत्न करतो. याशिवाय जे काही शाळा कॉलेजमध्ये सुद्धा विद्यार्थी आहेत अशा ठिकाणी सुद्धा ज्या ज्या कंपनीत पार्ट टाइम काम असेल किंवा हे असेल अशा सगळ्या विषयामध्ये आम्ही काम करतो. एक प्रकारचं आम्ही रोजगाराचं एक सेंटरच आम्ही आमच्या ऑफिसमधून चालवलं जातो. म्हणताना मी म्हणलं ना की येणाऱ्या काळामध्ये जर मी नगरसेवक झालो तर हेच काम मोठ्या प्रमाणात मला वाढवता येईल. म्हणून माझी लोकांना विनंती आहे की युवा पिढीसाठी काम करणारे, एक नवीन विचाराने काम करणारं एक युवा नेतृत्व या विभागातून निवडून द्यावं, आता जेणेकरून या नगराचा आणि सगळ्या इतर सगळ्या लोकांचाही विकास होईल. म्हणून मी परत एकदा आपल्या सगळ्यांना या माध्यमातून विचार विनंती करतो की नारळ या निशाणीवरती आपण मतदान करायचं आहे, वोट द्यायचं आहे आणि मला प्रचंड मताने निवडून द्याल याची मला नक्कीच खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते प्रभाग क्रमांक तीन क मधील अपक्ष उमेदवार दत्ता घाडगे यांची आपण मुलाखत जाणून घेतली. त्यांचा प्रचार कसा आहे, आगामी निवडणुकीमध्ये ते कशा प्रकारे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपला करिश्मा दाखवणार आहेत व पुढील पाच वर्षात नगरसेवक झाल्यानंतर कोणत्या प्रकारचं विजन प्रभागासाठी व शहरासाठी ते समर्थपणे मांडणार आहेत हे त्यांनी सक्षमपणे आपल्या आपल्या या महाराष्ट्र माझा व प्रतिष्ठा वृत्तवाहिनीच्या लोकल कट्टा या विशेष भागात सांगितलं आहे. अशाच प्रकारे उमेदवारांचं विजन पुढील काळात लोकल कट्ट्याच्या माध्यमातून आपण ऐकणार आहात, पाहणार आहात. तोपर्यंत धन्यवाद.